श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आज दुर्गाष्टमी आहे. आज आपण देवीच्या विविध स्तोत्रांची ओळख करून घेऊयात. पहिलं स्तोत्र म्हणजे रात्री सूक्त. या रात्री सूक्ताचा रोज जर आपण संध्याकाळी नियमित पाठ केला तर देवी प्रसन्न होऊन आपल्यामधील तमोगुणांचा आळस, नैराश्य दूर करते. तसंच दुष्ट शत्रूचा पण नाश करते. दुसरं म्हणजे देव्या कवच. हे कवच सर्व देवकवचामध्ये श्रेष्ठ कवच आहे. देवी उपासकांनी ह्या कवचाचा जर पाठ केला तर त्यांना एक अभेद्य कवच प्राप्त होते. त्यामुळे सर्व संकटाचं निराकरण होतं. तसंच जे देवीचे उपासक दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात त्यांनी म्हणजे दुर्गा सप्तशतीच्या पाठापूर्वी दुर्गा कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र याचा पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे भगवती कीलक स्तोत्र. या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू टळतो. हे स्तोत्र आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त करून देणार आहे. या स्तोत्राचे कृष्णाष्टमीला आणि कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करायचं आहे. नंतर आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. सिद्धकुंजिका स्तोत्र हे आई भगवतीचं अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राचं जर आपण रोज नऊ वेळा वाचन केलं तर दुर्गा सप्तशतीच्या एका पाठाचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून आपण याचं रोज नऊ वेळा वाचन करावं. नंतर आहे कनकधारा स्तोत्र. हे कनकधारा स्तोत्र आद्य शंकराचार्यांनी लिहिलेलं आहे. हे स्तोत्र जर रोज सकाळ संध्याकाळ म्हटलं तर आपल्याला धनलक्ष्मी प्राप्ती आणि सद्भाग्याची प्राप्ती होते. नंतर आहे देवी अथर्वशीर्ष. अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेमध्ये हे स्तोत्र आवर्जून म्हटलं जातं. ह्या स्तोत्राशिवाय दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं फलदायी ठरत नाही. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा ह्या दिवशी हे अवश्य म्हणावं. आणि ह्या देवी अथर्वशीर्षाचे एक वार जर आपण पठण केलं तर पूर्वीच्या बारा तासामध्ये जाणता अजाणता जे काही आपण पाप केले असतील किंवा दुष्कर्म झाले असतील, आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या सगळ्यांचा नाश होतो असं म्हटलं जातं. रोज जर आपण हे दहा वेळा म्हटलं तर संकटापासून सुटका होते. आणि हे स्तोत्र जर आपण एकशे आठ वेळा म्हटलं तर त्याचे पुरश्चरण होतं. नंतर आहे त्रिपुर सुंदरी स्तोत्र.
रोज संध्याकाळी हे स्तोत्र देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे म्हटलं असता आपल्याला ऐहिक सुखाची प्राप्ती होते, तसंच मनशांती मिळते आपल्याला. नंतर आहे महालक्ष्मी कवच. ह्या महालक्ष्मी अष्टकाचे रोज पठण केले तर आपली पापमुक्ती होते. तसंच जर हे अष्टक रोज दोन वेळा म्हटलं तर आपल्याला संपत्ती लाभ होतो. जर आपण त्रिकाळ पठण केलं तर महाशत्रूचा सुद्धा नाश होतो. तर आज आपण दुर्गाष्टमी असल्या कारणाने आपण देवीचे विविध स्तोत्रांचा थोडंसं आपण माहिती घेतली आहे. ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.